उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री बहन कुमारी मायावती यांचा वाढदिवस पंधरा जानेवारी रोजी नांदेड शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या निमित्त बसपा नेते आणि कार्यकर्ते एकत्र आले होते. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री असताना कुमारी मायावती यांनी सामान्य माणसांच्या कल्याणासाठी असंख्य योजना सुरू केल्या, ज्यामुळे असंख्य नागरिकांच्या जीवनावर कायमस्वरूपी परिणाम झाला आहे. कुमारी मायावती यांचा आदर्श घेत त्यांनी केलेल्या कार्याचा विसर हा लोकांना पडू नये यासाठी उपेक्षित समाजातील लोकांसाठी समता, न्याय आणि उन्नती या मूल्यांसाठी पक्षाचे कार्य हे जोमाने करण्यात येणार असून यासोबतच आगामी काळात स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या बसपा स्वबळावर लढवेल असा विश्वास बसपाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष Sahebrao Dakore यांनी व्यक्त केला.
देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा जो वाढदिवस आहे हा जनकल्याणकारी दिवस म्हणून सबंध देशभर होत आहे. बहनजीचा वाढदिवस देशामध्येच नसून तर सकाळी एक लंडनची सुद्धा पोस्ट आली, त्यामध्ये बहनजीचा वाढदिवस म्हणजे परदेशामध्ये सुद्धा होत आहे. म्हणजे बहुजनामध्ये, ह्या देशातल्या बहुजनामध्ये इतकं खुशीची लहर आहे की येणाऱ्या काळामध्ये बहनजी आणि जे महापुरुषाचं जे स्वप्न आहे ते ह्या देशामध्ये बहनजी हे करू शकतात. हे अशी तमाम देशामधल्या बहुजनामध्ये लहर असल्यामुळे बहनजीचा वाढदिवस हे दरवर्षीच फार मोठ्याने उत्साहामध्ये केला जातो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहनजीचा वाढदिवस हा फार मोठ्या उत्सवामध्ये ह्या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट, बहनजीचा वाढदिवस म्हणजे आम्ही सर्वांचं इथं तोंड गोड म्हणून इथं या ठिकाणी मिठाई म्हणजे लड्डू वाटप करण्यात मध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचाच भाग दुसरा, बहनजी ह्या देशामध्ये सकाळीच बहनजीने सांगितलेलं आहे की ह्या देशातल्या जे दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहेत ते बहनजी स्व स्वबळावर लढणार आहेत. आणि तत्वतच ह्या नांदेड ह्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा हे जे निवडणुका होणार आहेत हे सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावरच लढणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज पार्टीच्या निवडणुका ज्या आहेत, स्वराज्य स्थानाच्या जे निवडणुका आहेत ते सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावर निवडून आणेल आणि आपली सद आपले सदस्य या महानगरपालिकेमध्ये, या पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये हे पाठवण्याचा म्हणजे संकल्प घ्या. आज बहनजीच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी ह्या ठिकाणी जमलेल्या सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते, आमचे ह्या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष माननीय संतोषजी शिंदे साहेब, बनसोडे साहेब, विठ्ठलजी घोडके साहेब, एल बी इंगळे सर, संतोषजी आपलं सुनीलजी डोंगरे साहेब आणि ह्या कार्यक्रमासाठी ज्यांनी परिश्रम घेतलेला आहे असे विजयजी गच्चे, बाळू प्रदीप कसबे, सुरेशजी जोंधळे, जय कुंटे अशा बरेच धम्माजी गच्चे अशा कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेऊन आजचा जो बहिणजीचा जो वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे तो अति हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहोत.
मागील काळापासून अनेक बहुजन समाजावर अन्याय अत्याचाराच्या घटना ह्या दिवसेंदिवस वाढतच आहेत. याच अनुषंगाने जे का परभणीला एक प्रकरण झालं होतं, त्यामध्ये आपल्या पक्षाच्या वतीने आणि आपल्या पार्टीच्या वतीने काय भूमिका घेण्यात आली आणि आगामी काळात काय भूमिका घेणार आहे?
हा, तुम्हाला मीडियाला माहीत पडलं या नाही पडलं मला माहीत नाही, पण ह्या देशाचं जे सर्वोच्च उच्च उच्च सदन जे आहे त्या सदनमध्ये आमचा बहुजन समाज पार्टीचा राज्यसभेचे जे खासदार आहेत सन्माननीय रामजी गौतम साहेब यांनी ही घटना झाली आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी सदनमध्ये रामजी गौतम साहेबांनी हा मुद्दा उचललेला आहे. सदनमध्ये दुसऱ्यांनी कोणी मुद्दा एवढ्या प्रखरपणे उचलला नाही. देशामध्ये जे दलितावर जे अन्याय होत आहे आणि या अन्यायाचं कारण काय जर असेल तर आज नसून तर मान्यवर कांशीराम साहेबांनी ज्यावेळेस या बहुजन समाज पार्टी निर्मिती केली होती की आमच्यावरच अन्याय काय होतो, अन्यायाचं कारण आहे आमच्यावरच अन्याय का होतो याच्यासाठीच बहुजन समाज पार्टीची निर्मिती केली आहे. बहुजन समाज पार्टी ज्या दिवशी ह्या याच्यामध्ये बहुजन समाज पार्टीचं शासन येईल त्या दिवशी ह्या देशामधल्या कुठल्याच बहुजन समाजावर अन्याय होणार नाही याची दखल बहुजन समाज पार्टीने घेतली.
S C, S T, N T, D N T, O B C ज्यांना हजारो वर्षापासून इथल्या संस्कृतीने, इथल्या व्यवस्थेने त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत तर त्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलं आणि त्यांना ते अधिकार मिळवून देण्यासाठी संविधानाच्या माध्यमातून, संविधानिक माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं की संविधानाच्या माध्यमातूनच आम्हाला इथे ही जी क्रांती घडवायची आहे, ज्याला बाबासाहेब आंबेडकर रक्तविहीन क्रांती असं म्हणतात. कारण क्रांती म्हटलं की साधारणतः रक्तरंजित क्रांती असंच आपल्या नजरेसमोर येतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या करताना ही रक्तविहीन क्रांती घडवायची आहे संविधानाच्या माध्यमातून आणि त्यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे की आम्ही संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही संसदेत पोहोचू आणि संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी करू, जी पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशामध्ये कोणत्याही पक्षाने आजपर्यंत जे जे सत्तेवर राहिले त्या पक्षाने केलेली नाही.